शाहूवाडी तालुक्यातील पाटण येथील आनंदा गणपती रोडे वय 85 हे 8 जुलै रोजी दुपारच्या सुमारास शेताकडे फिरायला गेले होते. त्यांनी सोबत नेलेलं चप्पल आणि काठी शेताजवळ काढून ठेवली होती. अचानक रोडे यांना चक्कर येऊन ते कडवी नदीच्या पाण्यामध्ये पडले. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या KDRFचे पथक घटनास्थळी धाव घेत शोध मोहीम सुरू केली. त्यांना आज 10 जुलै रोजी दुपारच्या सुमारास रोडे यांचा मृतदेह पाण्यामध्ये तरंगत असल्याचा दिसून आला. हा मृतदेह बोटीच्या सहाय्याने पाण्याबाहेर काढून नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. या मोहिमेत सुनील कांबळे, कृष्णात सोरटे, प्रीतम केसरकर, आदिनाथ कांबळे, शैलेश हांडे, प्रथमेश येरवडकर, रोहन चौगले, विनायक शिंदे, आयुष गुडाळकर, सूरज पाटील, अमर पाटील यांनी सहभाग घेतला. Bureau office, live Marathi.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.